नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता मी शेतामध्येच आहे आणि आपल्या ऊस आहे मागं पाठीमागं. आता ऊसाला मशागत केलेली आहे ट्रॅक्टरनं बा छोट्या, आणि त्याला माती पण लावलेली आहे. आणि मित्रांनो आता पाणी सोडायचं काम चालू केलं आहे, कारण आता माती लावली म्हणल्यावर पाणी सोडावंच लागतंय. तर तुम्हाला दाखवतो माती कशी लावली ती. तर मित्रांनो हे पहा, त्याला सरी काढली म्हणतात माती लावणे, कारण याच्यामध्ये तीन वेळेस ट्रॅक्टर फिरलंय, तीन वेळेस ट्रॅक्टर फिरलं. पहिलं रोटावेटर मारलं, थोडं जरा गवत होतं. तीन वेळेस फिरलं ट्रॅक्टर. पहिलं रोटावेटर मारलं, पुन्हा तीन फणाचं मारलं पुन्हा मध्ये, आणि पुन्हा माती लावली. त्याचे शॉर्ट व्हिडिओ टाकले होते मी माती लावण्याचे. तर आता पाणी द्यायला चालू आहे बघा. हे इथपर्यंत भिजवीत आले, त्या बांधापासून इथपर्यंत भिजलंय. आता इथून एवढं राहिलं आता इकडं. तर अशा पद्धतीत माती लावली आहे बघा. आणि हेच हाच पिरियड असतो कारण माती लावायचा, कारण नंतर पुन्हा पाऊस चालू होतो, गाडगुड चालू होते ना. तर माती लावली आणि नंतर आपण ह्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये हे होता हरभराला टोकन केलं होतं, त्या हरभरा काढला. पुन्हा ह्याच्यामध्ये गवत खूप झालं होतं, गवत पण काढून टाकलं त्याच्या. आणि त्याच्यानंतर आपण हे ट्रॅक्टरनं काम केलं आहे, त्याच्यामुळे गवत पण काय राहिलं नाही आता, बरंच बुजून काय गेलं काही आहे नंतर. तर अजून परत जर आलं तर फवारणी क करतो आता पुन्हा, तणनाशक फवारणी करून घेतो. आता एकदा पाणी दिल्याशी म्हणजे आयचण पण उ उगत नाही परत. तर का पाणी सोडलेलं आहे, कालच प पाणी दिलं तर आज वाळून खट्ट गेलं आहे, म्हणजे पाणी नाही दिल्यासारखं झालं आहे बघा.
म्हणजे एवढी उष्णता आहे जास्त, कारण या पिरियडमध्ये आता माती लावून घ्यावं लागते. कारण हे जे ही जी बोध आहेत हे माती लावलेले पूर्ण गार झाले का त्याचं टेम्परेचर थोडं कमी राहतं आहे. पुन्हा याच्या मुळाला टेम्परेचर जाऊ देत नाही ऊन उष्णतेचं, त्याच्यामुळे ही बोध एकदा भिजले का गार राहते रान, त्याच्यामुळे लवकर माती लावलेली चांगली राहते. कालच पाणी दिलं तर सगळं वाळून खट गेलं, वरचा थर तर सगळा वाळून गेला. एवढी उष्णता आहे, जास्त आहे उष्णता यावर्षी जरा. तर बाकीचे सर्व कामं झालेले आहेत, निघाले सगळे गहू हरभरा सगळं झाले. तर नाही आता तर एवढंच काम राहिलं होतं, हे पण झालं आता. आता काय फक्त याला फक्त पाणी देत राहायचं आता ऊसाला. आता सकाळी सकाळी पण येते लाईट, पण आता सहाला एकदा येते, तर सहा वाजता येते आता, नंतर संध्याकाळी बाराला जाते, पुन्हा सकाळी परत सहाला येते लवकर, आणि परत दिवसा बाराला जाते. म्हणजे असं लाईटीचा टाईम आहे. तर बघा बघू शकता असा आहे बघा ऊस, हे खाली इकडं वडा आहे, इकडं हे झाडं दिसते तिकडं वडा आहे खाली तिथपर्यंत आहे असंच. आणि हे इकडं शेवट. आता इथं बाकीचे शेजारीचे पण बरेच ऊस आहे तिकडं, हे लांबवर दिसते ते ऊसच आहे सगळे. तर चला तुम्हाला जिथं गहू आता ती एक दाखवतो. तर एवढा ही आपण उ याच्या ऊसामध्ये टोकन केलेला हरभरा इथं काढून टाकलाय, अजून मळून घेतला नाही, मशीनच मिळाला नाही, झाकून टाकलाय. मध्ये आबाळ आलं होतं, हे झाकून टाकलंय आता हे. तर मित्रांनो आता ह्या दुसऱ्या तुकड्यात आलो होतो आपण शेतामध्ये, आणि इथं होता आपला गहू. आता हे पूर्ण गहू निघाला आपला, बघा कसं वसाट दिसायला एकदम. पहिले हे आपण गव्हाचे पण व्हिडिओ टाकलेले, मस्त फ्रेश वाटत होतं हिरवागार, पण आता एकदम वसाट दिसायला. पीक निघून गेल्यावर बघा कसं दिसते. गहू निघालेला आहे, ह्या तुकडीत एक होता आणि इकडं वर एक होता इथं पूर्ण. आता इथं हे काय भाजीपाला हे होता इथं, ह्या इथं हे इथं समोर होता. तर आता पूर्ण उन्हाळ्यामध्ये काय वसाट दिसतं एकदम. तरी मशीननं कट केला आपण गहू.
तर आता मित्रांनो का लाईट येते, आता आली असेल एका दिवस. लाईट आली का बघू, चालू करू बोर. तर या माझा बोर आहे इथं, हे बोर आहे. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओ पण मध्ये दाखवलेला आहे बोर. आणि हो का आपण हे जूनच्या टायमाला आपण एक कनेरीचं फाटा आणला होता, लहान फाटा होता. तर कनेरी इथं लावलेली आहे, पाणी बी आहे जवळ म्हणून. तर हो का कनेरीचं झाड एवढं आलं आहे आता. कनेरीचे फुलं माहिती आहे का तुम्हाला? हे फाटा लावला होता एक. तर हो का एवढी कनेरी आली आणि याला फुलं पण यायला चालू झाली आता. मस्त फुलं आहेत बघा, पांढरे शिपट बघा. हे चार फाट्याला फुलं आले, चालू झाले फुलं यायला आता. बघा हे पहा, मस्त वाटते फुलं आहे ना, पांढरे शिपट, पांढरी कनेरी. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, लाल पण असते याच्यात कनेरी. तर त्या दोन्ही फाटे आपण आणले होते, पण ते एक फाटा वाळून गेला. हे बघा इथं होता या कळशी पशी, बघा इथं एक लावला होता, पण ते आलंच नाही, ते लाल होते ते. एकच आलं फाटा, त्याचे आता फुलं चालू झाली आता यायला. तर बघू आता लाईट आली का ती. लाईट आली वाटते, काय लागली डेंजर, आली लाईट. याला ऑटो स्विच असते, पण ते खराब झाल्यामुळे काढलंय. चालू झालं आता बोर. इथं एक नळ काढलेला आहे आपण पाण्याला. थोडं याला देतो पाणी करणे कनेरीला. आता काय खूप ऊन आहे, लय ऊन आहे. रोज देतो चालू केल्याबरोबर थोडं थोडं, त्याच्यामुळं चांगली आली आता ही कनेरी पण. आता नाही जाणार ही, वाळणार बी नाही काय नाही आता. असं पाणी दिल्यावर कशाला वाळल होय. तर मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघत राहा. आता पाणी चालूच केलंय, आता जातो उसाकडे तिकडं. आणि बरे बरेच दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहे मी. तर बघा मागचा सीन कसा दिसतो एकदम.
व्हिडिओ बघत राहा आणि नवीन जर असाल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा बघा चालू झालंय पाणी. आता खाली लावतो आणि इथं थोडं जरा केळीला आणि इथं एक आंबा आहे, आंबा आहे इथं थोडे झाड आहे, त्यांना थोडं जाऊ देतो पाणी, कारण ऊन लय आहे, लगेच सुकत होती. काय पानं या फुलाच्या झाडाचे पण सगळे पानं सुकले जात आहे बघा. हे पांढऱ्या फुलाचं हे पण झाड खूप फुलं येतात ह्याला पण. हे काय वेळमधून गेले पानं नुसते. कालच पाणी सोडलं होतं. आणि केळीचे झाड आहे इथं काही, इकडं आंबा आहे, थोडं जाऊ देतो पाणी, नंतर आपल्या ऊसाला खाली. तरी बोर आहे आपला, आता एवढं चालतंय. आता ही बॉल फिरवी तुम्ही, आता जात आहे खाली पाणी. आता चला आता जाऊ तिकडं पाण्याकडं, एक दार लावू. इथं बल्ब लावून ठेवला आहे बघा, ही बल्ब आहे. तर मित्रांनो बघा पाणी चालू झालंय आणि ह्या काकरीमध्ये पाणी थोडं कमी गेलं नाही कडाला, म्हणून सोडलंय परत. ही काकरी गेली कडाला, ती राहिली, म्हणून याच्यामध्ये सोडलंय पाणी. आणि रात्री दोन मध्ये पाणी लावलं होतं, एक काकरी थोडं जास्त गेलं त्याच्यामुळं माग राहिली हे. आता ह्याच्यात सोडलंय आणि हे इथं उताराने येतं येत असंच. तर बघा कॅमेऱ्यात लांबवर दिसते पाणी, पाताला गेलेलं आहे बघा. तर मित्रांनो कसा वाटला नवीन हा व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. राम राम.